धुळे पोलिसांची मोठी कारवाई, 19,57,000 रुपयांचे अंमली पदार्थ नष्ट. धुळे जिल्ह्यात पोलिसांनी मोठी कारवाई करत विविध गुन्ह्यांमध्ये जप्त केलेला तब्बल 19,57,640 रुपये किमतीचा अंमली पदार्थांचा साठा नष्ट केलाय. यात गांजा 84.530 किलो, भांग 186.29 किलो आणि कोडीन फॉस्फेट कफ सिरपच्या 549 बॉटल्यांचा समावेश होता. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या अध्यक्षतेखालील समितीने केली. या समितीमध्ये अधीक्षक स्वाती ठाकरे, राज्य उत्पादन शुल्क तहसीलदार अरुण शेवाडे, पोलीस उपअधीक्षक विश्वजित जाधव आणि सहाय्यक संचालक अतुल पाटील, न्याय वैद्यक प्रयोगशाळा यांचा समावेश होता. पोलीस मुख्यालय धुळे येथे हा मुद्देमाल नष्ट करण्यात आला. या कारवाईत पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, निवृत्त पवार, धनंजय पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड, निलेश मोरे, श्रीकृष्ण पारधी यांच्यासह इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
धुळे जिल्हा पोलीस आणि अधीक्षक एक्साईज आणि त्यांची समिती यांच्यामार्फत आज आपण NDPS कायद्या अंतर्गत जप्त असलेले गांजा, भांग, कोडीन फॉस्फेट, अफूची बोंडे, डोडे असा जवळजवळ 20 लाखांचा माल आपण पोलीस मुख्यालय येथे सरकारी पंचांच्या आणि सर्व SOPचं पालन करून आज आपण नाश केलेला आहे. त्याच्यामध्ये गांजा जवळजवळ आपल्याकडे 8,60,000चा गांजा आहे, अफूची बोंडे जवळजवळ 10 लाखाच्या वर आहेत आणि गुंगीकारक औषध म्हणजे कोडीन फॉस्फेट जे आहे ते जवळजवळ 80,000चा आहे. असा एकूण 20 लाखाचा माल आपण सर्व प्रक्रिया करून, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आज आपण नाश केलेला आहे.